नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवरील माझेशिवराय या शिवचरित्र मालिकेच्या आणखीन एका भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. महाराज, सुरत मारलियाने अगणित द्रव्य सापडेल, महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक महाराजांना सांगत होते. सुरतेची संपूर्ण माहिती काढण्यासाठी महाराजांनी इसवी सन सोळाशे त्रेसष्टच्या दसऱ्याच्या सुमारास बहिर्जींना सुरतेला पाठवले असावे. त्याप्रमाणे बहिर्जींनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून सुरतची खडानखडा माहिती गोळा केली. सुरत मोगलांचे पश्चिम किनारपट्टीवरील सगळ्यात समृद्ध आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण असे बंदर. दिल्लीच्या बरोबरीने सुरतेचे महत्त्व, ज्यामुळे सुरतेला मोगलांच्या बादशहाची दाढी असेही संबोधले जाई. कोट्यवधी रुपयांचा व्यवहार या बंदरातून चाले. औरंगजेबाला नुसत्या जकातीच्या स्वरूपात एका वर्षात बारा लक्ष रुपये मिळत. इंग्रज, डच, पोर्तुगीज, युनानी, पार्शियन, आफ्रिकन, अरेबियन, चीनी व युरोपियन व्यापारी सुरतेतून व्यापार करीत. हिरे, मोती, सोने, जड जवाहीर यांनी सुरत अगदी समृद्ध होती. उंची कापड, मसाल्याचे पदार्थ, केशर, कस्तुरी, चंदन, अत्तर, रेशीम, हस्तिदंत, गालीचे, नक्षीदार भांडी अशा एक ना अनेक तऱ्हेच्या वस्तूंचा व्यापार इथून चाले. याशिवाय गुलामांच्या व्यापारासाठीही सुरत त्या काळी अतिशय प्रसिद्ध होती. मोठमोठी जहाजे भरून या मालाची खरेदी आणि विक्री होत असे. इंग्रज आणि डचांनी तर इथे आपले वखारी म्हणजेच गोडाऊन सुद्धा स्थापन केले होते. यावेळी सुरतेची वस्ती साधारण दोन लाखच्या आसपास असावी, तर सात ते आठ हजार घरे सुरतमध्ये होती. तापी नदीच्या किनारी वसलेले हे एक विस्तीर्ण शहर, ज्याच्या पश्चिम बाजूला एक मजबूत किल्ला बांधण्यात आला होता, त्याची तटबंदी पंचेचाळीस फूट रुंद आणि साठ फूट उंच अशी होती. परंतु शहराभोवती कोणतीही तटबंदी नव्हती किंवा संरक्षणाची कोणतीही व्यवस्था केली नव्हती. साहजिकच होते, कारण सुरत मोगली साम्राज्याच्या अगदी मधोमध वसलेले होते. सर्व बाजूने मोगली प्रदेश पसरलेला होता.
सुरतेचा सुभेदार इनायत खान अत्यंत लोभी आणि भ्रष्टाचारी माणूस होता. बंदोबस्तासाठी त्याला पाच हजार सैनिकांचा पगार बादशाह देत असला तरीही प्रत्यक्षात मात्र एक हजार सैनिकच त्याने नोकरीला ठेवले होते. म्हणजेच चार हजार सैनिकांचा पगार दर महिना तो स्वतःच्या खिशात घाली. त्याला फायद्याचे ठरणारे असे व्यापारी त्यांच्याशी त्याचे चांगले संबंध असत आणि बाकी सगळ्या प्रजेला तो नाडत असे. सुरतमध्ये अनेक समृद्ध व्यापारी राहत असत. त्यामध्ये प्रमुख म्हणजे हाजी सय्यद बेग, हाजी कासिम, वीरजी वोरा, मुल्ला अब्दुल जाफर असे अनेक व्यापारी होते. व्यापाराबरोबरच मक्केच्या यात्रेला जाणारे यात्रेकरूही सुरतवरूनच जात असत आणि त्याचमुळे सुरतेला मक्केचे द्वार असेही म्हटले जाई. अशी ही समृद्ध आणि सोन्याची सुरत असलेली सुरत बहिर्जी नायकांनी तिच्या सुरतेचे चांगलेच अवलोकन केले. श्रीमंत व्यापाऱ्यांची नावे, त्यांची घरे, त्यांची संपत्ती, मोगली व्यवस्थेतील ढिलाई आणि एकंदरीत सुरतेमध्ये चालणारा कारभार याची माहिती बहिर्जींनी चाणाक्षपणे टिपली. सततच्या तीन वर्ष चाललेल्या शाहिस्ते खानाच्या विरुद्धचा संघर्ष, त्याने स्वराज्याची केलेली प्रचंड अशी नासाडी आणि त्यामुळे रिता झालेला स्वराज्याचा खजिना यामुळे शिवाजी महाराज चिंतेत होते. मोगल किंवा इतर सुलतानांना ही चिंता फार सतावीत नसे, कारण अशा परिस्थितीमध्ये अन्याय्य कर लादून वा बळजबरीने खंडणी जनतेकडूनच वसूल करून बादशहा आपली खजिने भरत असत. बादशाही कारभारास यामध्ये काहीही कमीपणा वाटत नसे. शिवाजी महाराज यांचे तसे नव्हते. जनतेला त्रास होईल असे कुठलेही कार्य शिवाजी महाराजांनी केले नाही. शिवाजी महाराजांनी धनप्राप्ती आणि औरंगजेबावर सूड उगवण्यासाठी सुरतेची लूट करण्याची योजना केली. राजगडापासून सुरतेचे अंतर साधारण तीनशे मैल होते. स्वराज्याच्या आजूबाजूला संपूर्णपणे मुघल आणि आदिलशाही मुलखाने वेढले असल्यामुळे सुरतेपर्यंतचा हा संपूर्ण प्रवास मोगली प्रदेशातूनच होणार होता. बहिर्जींच्या मदतीने अतिशय काटेकोरपणे संपूर्ण लुटीची योजना आखली गेली. महाराजांनी आपल्याबरोबर साधारण आठ ते दहा हजार घोडदळ घेतले. प्रत्येक घोडेस्वाराबरोबर माल वाहून आणण्याकरता एक अतिरिक्त घोडाही घेण्यात आला. सरनौबत नेतोजी पालकर, मोरोपंत, प्रतापराव गुजर, मकाजी आनंदराव, निळोपंत, अण्णाजी पंत, दत्ताजी पंत, मानसिंग मोरे, रुपाजी भोसले, नारो बापूजी, चिमणाजी बापूजी मुदगल, परसोजी महाडिक, संताजी बोबडे, अशी सरदार मंडळी महाराजांनी बरोबर घेतली. मार्गशीर्ष वद्य द्वितीया शके पंधराशे एक्क्याऐंशी म्हणजेच रविवार दिनांक सहा डिसेंबर सोळाशे त्रेसष्ट रोजी महाराजांनी सुरतेकडे कूच केली. यावेळी महाराजा जसवंत सिंह सिंहगडाला वेढा देऊन बसला होता. महाराज त्याच्या अगदी सहा मैल दुरून निघून गेले, परंतु जसवंत सिंहाला कसलीही खबर लागली नाही. शाहिस्ते खान पुण्यातून पळून गेला असला तरीही यावेळीपर्यंत पुणे परिसर मोगलांच्या सैन्याने व्यापला होता. चाकणचा किल्ला अजूनही मोगलांच्या ताब्यात होता आणि अगदीच पुण्यापासून मोगली सैन्याला चकवा देत महाराजांना हा संपूर्ण तीनशे मैलाचा प्रवास पूर्ण करायचा होता. तो त्यांनी कसा केला याचे आश्चर्य करावे तेवढेच थोडे आहे. आपण सुरतेवर हल्ला करायला जात आहे असा संशय मोगलांना येऊ नये म्हणून त्यांनी आपण नाशिक तीर्थाला जाऊन तेथे मोरोपंतांनी नुकताच घेतलेला किल्ल्याची पाहणी करायला चाललो आहोत असा खोटा बहाणा केला. आपल्या दुर्दैवाने महाराजांच्या सुरत प्रवासाची सविस्तर माहिती उपलब्ध नाही, परंतु महाराजांनी पौष शुद्ध द्वितीयेला त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेतल्याची नोंद शिवापूर दप्तरात आढळते. याचाच अर्थ रविवार सहा डिसेंबर रोजी राजगडावरून निघालेल्या महाराजांनी गुरुवारी एकतीस डिसेंबर रोजी त्र्यंबकेश्वर पर्यंतचा प्रवास पूर्ण केला होता. राजगड ते त्र्यंबकेश्वर हा दोनशे मैलाचे अंतर महाराजांनी साधारण पंचवीस दिवसामध्ये पूर्ण केले होते. त्यामुळेच फ्रेंच प्रवासी ॲबे कॅरे याने लिहून ठेवलेले विधान, महाराजांनी उन्हाचा त्रास होऊ नये आणि आपल्या हालचालीचा सुगावा शत्रूला लागू नये म्हणून फक्त रात्रीच प्रवास केला, हे ग्राह्य धरावे वाटते. महाराजांनी त्र्यंबकेश्वर पर्यंतचा प्रवास कोणत्या मार्गाने केला याचा उल्लेख आढळत नाही, परंतु महाराज बहुतेक राजगडाहून निघाल्यानंतर सिंहगडाजवळून लोहगड मार्गे माहुली आणि नंतर त्र्यंबक अशा डोंगरांच्या आश्रयाने पुढे गेले असावेत. त्र्यंबकेश्वराची यथासांग पूजा केल्यानंतर महाराज जव्हार आणि तिथून रामनगर मार्गे सुरतेच्या अलीकडे तीस मैल असलेल्या घनदेवी येथे सोमवार दिनांक चार जानेवारी रात्री पोहोचले.
दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच पाच जानेवारीला कुणीतरी अनोळखी सैन्य गणदेवीला आल्याची वार्ता सर्व दूर पसरली. सकाळी सकाळी इनायत खानाला सुद्धा त्याच्या एका शिपायाकडून शिवाजी सुरतेवर चालून आला असल्याची माहिती कळाली. या माहितीवर त्याचा विश्वास बसेना. त्याचाच काय, कुणाचाही या बातमीवर विश्वास बसत नव्हता. आणि महाराज स्वतः नाव उघडपणे सांगतही नव्हते. आपण बादशाही सरदार आहोत आणि अहमदाबादेकडे चाललो आहोत एवढीच माहिती महाराजांचे लोक पुरवत होते. परंतु हळूहळू हा सरदार म्हणजे कोणी मोगली सरदार नसून शिवाजीच आहे अशी सर्वदूर खात्री पटू लागली. आपले कुटुंब आणि जमेल तेवढा माल बरोबर घेऊन सुरतकर सुरत सोडून तापी नदीच्या दुसऱ्या तीरावर जाऊ लागले. इनायत खान आता पूर्णपणे हादरून गेला होता. महाराजांना अडवण्यासाठी त्याच्याकडे पुरेसे सैन्य नव्हते. त्याने बंदोबस्तासाठी काही रक्षक शहराभोवती ठेवले आणि शहराला जोडणारे पूल उडवून द्यायला सुरुवात केली. त्याच्याकडे फारशा तोफाही नव्हत्या, त्याच्यामुळे ज्या इंग्रज व्यापाऱ्यांचे त्याने रक्षण करायला हवे होते त्यांच्याकडेच तो तोफा आणि दारुगोळा मागू लागला. इनायत खानाकडे फक्त एक हजार स्वार होते. त्यामुळे धास्तावलेल्या इनायत खानाने प्रजेच्या रक्षणापेक्षा स्वतःच्या रक्षणाला प्राधान्य द्यायचं ठरवलं आणि त्याने सुरतेच्या किल्ल्याचा आश्रय घेतला. सुरतेचे मोठमोठाले व्यापारी ही हबकून गेले होते. त्यांनी इनायत खानाला भरपूर लाच देऊन किल्ल्यामध्ये आश्रय मिळवण्याला सुरुवात केली. अशा रीतीने शिवाजी महाराज सुरतेच्या वेशीवर थडकले आहेत हे पाहून आपल्या सर्व प्रजेला वाऱ्यावर सोडून इनायत खानाने काही निवडक व्यापाऱ्यांबरोबर स्वतःला सुरतेच्या किल्ल्यामध्ये कोंडून घेतले. यावेळी इंग्रज आणि डच काय करत होते आणि महाराजांनी काय केले हे आपण पुढच्या भागात पाहूया. आज इथेच थांबूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी.